घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर, हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता: साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर: प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवानेते विवेकभैय्या कोल्हे यांनी अभिवादन केले आहे. यावेळी कोपरगाव शहरात आयोजित करण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभाग घेऊन डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या गीतांवर ठेका धरत विवेक भैया कोल्हे यांनी युवकांना प्रोत्साहन दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपल्या शाहिरीने परदेशात घेऊन जाणारे आण्णाभाऊ साठे हे देशाची वैचारिक आणि साहित्यिक संपत्ती आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी कोपरगाव येथे पहिला पुतळा स्थापित करून अवघ्या राज्यात सर्वप्रथम अण्णाभाऊंनी केलेले कार्याचे महतीचे व्यापक रूप पुढे आणले. विवेक भैया कोल्हे यांनी शहरात विविध मंडळांनी आयोजित केलेल्या मिरवणुकीत सहभाग घेऊन स्वतः ठेका धरल्याने उत्साह निर्माण झाला होता. या प्रसंगी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.